आता आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 20वा हप्ता प्रत्येकी 2000 रुपये 2 ऑगस्ट 2025 पासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु काही शेतकरी बांधवांचे प्रश्न आहेत की त्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 20वा हप्ताही जमा झाला नाही. त्यानंतर आता शेतकरी बांधवांना पीएमचा हप्ता जमा झाल्यानंतर शेतकरी बांधव एक महत्त्वाचा असा प्रश्न विचारतायत, तो म्हणजे आमच्या खात्यामध्ये आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो 7वा हप्ता आहे तर तो आम्हाला नक्की केव्हा भेटणार? याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कोणत्या कोणत्या शेतकरी बांधवांना नमो शेतकरीचा 7वा हप्ता भेटणार आहे. त्यानंतर ज्या शेतकरी बांधवांना पीएम किसानचा 20वा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये अद्यापही वर्ग झाला नाही, अशा सर्व तो वर्ग झाला नाही तर तो का वर्ग झाला नाही, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी आपण ज्या काही पीएम किसानच्या 20व्या हप्त्याचा आपण जो व्हिडिओ बनवला होता त्याखाली ज्या काही सर्व कमेंट्स आलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये अनेक शेतकरी बांधवांचे अनेक प्रश्न आहेत, तर ते प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न आपण व्हिडिओच्या शेवटी करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुमचे जर काही प्रश्न असतील तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. आणि शेतकरी मित्रांनो, आता आपण जर विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील 90 लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहे. त्यांना तो हप्त्याचं वितरण देखील झालेलं आहे. परंतु यामध्ये असेही काही शेतकरी बांधव आहेत की त्यांना अजूनही पीएम किसानचा 20वा हप्ता हा प्रत्येकी 2000 रुपये भेटला नाही. तर आपण कालपर्यंत म्हणजे कालपर्यंत काही शेतकरी बांधवांचे कमेंट्स आहे की आम्हाला अद्यापही 20वा हप्ता भेटला नाही. शेतकरी मित्रांनो, आपल्याला पीएम किसानचा 20वा हप्त्याचं वितरण शनिवारी झालं, त्यानंतर दुसऱ्या दिवशी रविवार होता, त्यानंतर काल सोमवार होता. तर काल अनेक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे शेतकरी बांधव राहिलेले होते त्या अनेक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएमचा 20वा हप्ता प्रत्येकी 2000 रुपये जमा झालेला आहे. आणि तरी सुद्धा म्हणजे काल संध्याकाळपर्यंत किंवा आज अद्यापही तुमच्या खात्यात जर जमा झाला नसेल तर तुम्ही एकदा pmkisan.government.in या संकेतस्थळावरती जायचं आहे आणि तेथे तुमचं पीएम किसानचं जे स्टेटस असतं तर ते चेक करायचं आहे की तुमच्या लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव आहे का, किंवा मग तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे किंवा तुमच्या जे काही अटी आहेत त्या तुम्ही पूर्ण केलेल्या आहेत का. यामध्ये काहींची ईकेवायसी कंप्लीट नाही, काहींचं लँड शेडिंगचा प्रॉब्लेम असेल, अशा काहींचा आधार शेडिंग नसेल तर त्या शेतकरी बांधवांनी आपापली जी जर कामे राहिलेली असतील किंवा जर आपल्या ऑप्शनमध्ये कुठलाही एक पर्याय नो दिसत असेल तर त्यांनी तो क्लिअर करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला नमो शेतकरीचा जो 7वा हप्ता भेटणार आहे तर त्या हप्त्यासोबत तुमचा पीएम किसानचा 20वा हप्ता जो काही राहिलेला आहे बाकी तर तो सुद्धा जमा होऊ शकेल. शेतकरी मित्रांनो, आता हे झालं पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याबद्दलची अपडेट. आता नमो शेतकरीचा हप्ता नक्की केव्हा येणार असा प्रश्न आता शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणावरती विचारत आहेत. तर त्यासाठी सर्वात अगोदर नमोचा 7वा हप्ता केव्हा जमा होणार आहे ही आपण अपडेट तर शेवट पाहणारच आहोत, त्या अगोदर आपल्या शेतकरी बांधवांचे प्रश्न आहेत की आम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता भेटण्यासाठी काही महत्वाची कामे करावी लागतील का? तर त्या शेतकरी बांधवांना सांगते की जर तुम्हाला पीएम किसानचा 20वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये आलेला असेल तर मात्र तुम्हाला कुठलंही काम करण्याची गरज नाहीये. नमोच्या सातव्या हप्त्यासाठी नवीन काम करायची गरज नाहीये. जर तुम्हाला पीएमचा 20वा हप्ता आला असेल तर. जर तुम्हाला पीएमचा 20वा हप्ता आला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर pmkisan.government.in या संकेतस्थळावरती जायचं आहे आणि तेथे चेक करायचं आहे. कारण पीएम किसानच्या आणि नमोचं जे काही आपण पोर्टल असतं तर ते एकच असतं. पीएम किसान सुरुवातीला ज्यावेळेस नमो शेतकरी योजना अंमलात आणण्यात आली त्यावेळेस स्पष्ट सांगितलं होतं की जे लाभार्थी पीएम किसानसाठी लाभार्थी असतील, जे शेतकरी बांधव पीएम किसानचे लाभार्थी असतील ते सर्व लाभार्थी हे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सुद्धा लाभार्थी राहणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला पीएमचा हप्ता आला असेल तर तुम्ही काहीही काम करायचं नाहीये, आपोआप तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता सुद्धा जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता पीएम किसानचा सातवा हप्ता तर तुमच्या खात्यामध्ये जमा होईल, परंतु जर तुम्हाला पीएमचा 20वा जमा झालेला नसेल तर मात्र तुम्ही चेक करून घ्यायचं आहे की तुम्हाला का आला नाही. तुम्हाला pmkisan.government.in या संकेतस्थळावरती त्याची योग्य ती माहिती मिळेल, त्यामुळे तुम्ही तेथे जाऊन चेक करायचं आहे किंवा मग तुमच्या बँकेत जाऊन चेक करायचं आहे. तुमचा आधार बँकेला लिंक आहे का, eKYC complete आहे का, ही सर्व कामे तुम्ही बँकेत जाऊनही चेक करू शकता. मित्रांनो, आता ही सर्व झाली पीएम किसानची माहिती. आता नमोचा हप्ता नक्की केव्हा येणार असे अनेक शेतकरी बांधव आपल्याला कॉल्स थ्रू किंवा व्हॉट्सअप थ्रू मेसेज करत आहेत. तर त्यांना सांगू इच्छिते की आज आहे 5 ऑगस्ट, तर आजपर्यंत कृषी विभागाच्या माध्यमातून किंवा सरकारच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख ही डिक्लेअर करण्यात आलेली नाही किंवा स्पष्ट करण्यात आलेली नाही. परंतु असं सांगण्यात येत आहे की 10 ऑगस्ट पूर्वी, म्हणजे 9 ऑगस्टला रक्षाबंधन आहे आणि मग 10 ऑगस्ट पूर्वी म्हणजे रक्षाबंधनच्या अगोदरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा जो हप्ता आहे तर तो जमा होऊ शकतो. हा हप्ता जमा होण्यासाठी अगोदर 2-3 दिवस सरकारला GR काढावा लागतो. त्या GR नुसार हप्ता येणार म्हणजे पैशांची किंवा निधीची तरतूद करावी लागते. आता 2000 नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्यासाठी सरकारला निधीची तरतूद करावी लागेल. त्यापूर्वी हप्ता जमा होण्यापूर्वी 2-3 दिवस अगोदर निधीची तरतूद करण्यात येईल, त्यानुसार GR काढण्यात येईल आणि त्या GR ची अंमलबजावणी करून तो हप्ता आपल्या 2-3 दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येत असतो. मित्रांनो, आता आजपर्यंत तरी नमो शेतकरीच्या योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख ही फिक्स करण्यात आलेली नाही किंवा स्पष्ट सांगण्यात आलेली नाही.
परंतु 10 ऑगस्ट पूर्वीच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता नक्कीच जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता आपण शेतकरी बांधवांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न घेण्याचा. मित्रांनो, सर्वात जास्त कमेंट्स ज्या आहेत तर त्या कमेंट्स अशा आहेत की ताई, आम्हाला पीएम किसानचा 20वा हप्ता हा आमच्या खात्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये वर्ग झालेले आहे. तर अशा ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचे प्रत्येकी 2000 रुपये म्हणजेच 20वा हप्ता जमा झाला त्या सर्व शेतकरी बांधवांचं सर्वात अगोदर अभिनंदन. आणि स्पष्टपणे म्हणजे हप्ता जमा झाल्यानंतर त्यांनी स्पष्टपणे कमेंट्समध्ये सांगितलेलं आहे की आम्हाला हप्ता जमा झाला, तर त्याबद्दलही त्यांचं मनापासून अभिनंदन. त्यानंतर अनिकेत बेंद्रे सर आहे, तर यांचा असा प्रश्न आहे की मला पहिले बडोदा बँकमध्ये पैसे येत होते, परंतु आता बडोदा बँकमध्ये आधार लिंक नाही, मग आता महाराष्ट्र बँकमध्ये माझा आधार लिंक आहे, परंतु महाराष्ट्र बँकमध्ये हप्ता हा अद्यापही जमा झालेला नाही. तर हा प्रश्न त्यांनी कालच विचारलेला आहे, काल सकाळी. तर मी यांना असं सांगू शकते की तुम्ही जर तुमचं खातं हे पहिलं बडोदा बँकमध्ये होतं, परंतु त्याला आधार लिंक नसताना आता तुम्ही महाराष्ट्र बँकमध्ये आधार लिंक केलेला आहे, तर तुमचा जो हप्ता आहे पीएम किसानचा 20वा, तर तो महाराष्ट्र बँकमध्येच येणार आहे. कारण सरकारच्या माध्यमातून आपल्याला जे काही हप्ते येत असतात तर ते सर्व आपल्याला डीबीटी द्वारे येत असतात आणि यासाठी आपला आधार हे बँकेला लिंक असणं महत्वाचं असतं. त्यासाठी तुमचं जे आधार बँकेला लिंक आहे ते महाराष्ट्र बँकेमध्ये आहे, त्यामुळे तुमचा जो काही पीएमचा 20वा हप्ता आहे किंवा इथून पुढे नमोचा 7वा असेल किंवा पीएमचे पुढील हप्ते असतील तर ते सर्व महाराष्ट्र बँकमध्ये जमा होणार आहे. तुम्ही एकदा बँकेमध्ये जाऊन चेक करू शकता की तुमचं ई केवायसी कंप्लीट आहे का, तुमची आधार बँकेला लिंक आहे परंतु ते अपडेट केलेलं आहे का, त्यानंतर तुमचं लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील येस आहे की नाही, हे देखील तुम्ही बँकेत जाऊन चेक करू शकता. असं म्हणजे चेक करू शकता. आणि असंही होऊ शकतं की काल संध्याकाळपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये म्हणजे महाराष्ट्र बँक खात्यामध्ये तुमचे पीएम किसानचा 20वा हप्ता प्रत्येकी 2000 रुपये हे जमाही झालेले असतील. त्यानंतर शेतकरी बांधवांचे असं मेसेज आहे की तुम्ही खूप छान माहिती दिली, पूर्ण व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद ताई. तर त्यानंतर नमो शेतकरीचा हप्ता कधी जमा होणार आहे याचं उत्तर आपण व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर पांडुरंग दादांचा प्रश्न आहे की नमो शेतकरीचा हप्ता कधी जमा होणार आहे, तर याचं उत्तर आपण व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, तुमच्या लक्षात येईल की नमोचा हप्ता केव्हा जमा होणार आहे. एकंदरीत जर सांगायचं झालं तर अद्याप नमोच्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली नाही, परंतु 10 ऑगस्ट पर्यंत हा हप्ता जमा होऊ शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे शिवाजी थोरात, माझा 19वा हप्ता जमा झालेला आहे परंतु 20वा हप्ता आला नाही, कारण कोठे सापडेल? तर यांच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की तुम्हाला जर तुमचा 20वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये आलेला नसेल तर तुम्ही एकतर pmkisan.government.in या संकेतस्थळावरती जाऊन चेक करू शकता की तुमचं नाव लाभार्थी यादीमध्ये आहे की नाही. आणि जर तुम्हाला हे शक्य झालं नाही तर तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन माहिती घेऊ शकता किंवा तुमचं अकाउंट चेक करू शकता. आणि एखाद्या वेळेस तुमचा काल संध्याकाळपर्यंत हप्ता जमाही झालेला असेल आणि जर अद्यापही जमा झालेला नसेल तर तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये जाऊन चौकशी करू शकता की तुमची eKYC complete आहे का, तुमचा आधार बँकेला लिंक आहे का, त्यानंतर तुमचा लँड शेअरिंगचा जो प्रॉब्लेम होता तो देखील येस आहे का, हे तुम्ही बँकेत जाऊन चेक करू शकता. तेथे तुम्हाला नक्कीच याचं कारण सापडेल. आणि त्यानंतर मित्रांनो, पीक विमा कधी जमा होणार किंवा नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार असे जास्त कमेंट्स आहे. तर त्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की पीक विमा जो 75% पीक विमा आहे तर तो अद्याप तुम्हाला जमा झालेला नाही. यावरती मी नक्कीच यापुढचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर इलेक्शन जमीर कोंदे यांचा प्रश्न आहे की इलेक्शन पासून एकही नमोचा हप्ता आलेला नाही, तर तुमचा जर नमोचा हप्ता आलेला नसेल तर तुम्हाला पीएमचा हप्ता आलेला आहे की नाही हे तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगायला हवं होतं. कारण जर पीएम किसानचा जर तुम्हाला हप्ते येत असतील तर मात्र तुम्हाला नमोचे हप्ते सुद्धा यायला हवे. परंतु जर पीएमचे आले असतील आणि नमोचे आले नसतील, असं तर होतच नाही की पीएम किसानचा हप्ता आला आणि नमोचा हप्ता आला नाही, असं कधीच होत नाही. कारण जे लाभार्थी पीएम किसानचे लाभार्थी आहेत ते सर्व लाभार्थी हे नमो शेतकरी योजनेसाठी सुद्धा लाभार्थी असतात आणि ज्यांना पीएमचा हप्ता येतो त्यांना कंपल्सरी नमोचा सुद्धा हप्ता जमा होत असतो. पण तरी सुद्धा जर तुमचा हप्ता अद्याप आला नसेल तर तुम्ही बँकेत जाऊन चेक करू शकता, कारण काही वेळेस असंही होतंय की हप्ता जमा होतोय परंतु आपल्याला मेसेज येत नाहीये. आणि त्यानंतर अनेक शेतकरी बांधवांचे असे प्रश्न आहे की ताई तुम्ही जी माहिती दिली ती अगदी बरोबर आहे किंवा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी माहिती दिली, त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. मित्रांनो, एकंदरीत आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे जाणून घेतलेलं आहे पीएम किसानचा 20वा हप्ता जमा झालेल्या शेतकरी बांधवांचं अभिनंदन. ज्यांचा जमा झाला नाही त्यांना pmkisan.government.in या संकेतस्थळावरती एकतर जाऊन चेक करायचं आहे किंवा मग तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन देखील तुमचा हप्ता आला नाही का किंवा का आला नाही हे चेक करू शकता. त्यानंतर नमो शेतकरीसाठी तुम्हाला नवीन काही कामे करावयाची आहेत का, तर नाही. जर तुम्हाला पीएमचा हप्ता आला असेल तर कुठलंही काम करण्याची गरज नाही. पीएमचा जसा 20वा हप्ता आला त्याच पद्धतीने नमोचा सुद्धा 7वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये नक्कीच जमा होईल. त्यानंतर मित्रांनो, नमोच्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे का, तर नमोच्या हप्त्याची तारीख ही शासनाच्या माध्यमातून फिक्स झालेली नाही, परंतु एकंदरीत 10 ऑगस्टच्या अगोदर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा 7वा हप्ता प्रत्येकी 2000 रुपये जमा होऊ शकतो. मित्रांनो, ही सविस्तर माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. आणि हो, अजूनही जर तुमचे काही पीएम किसान आणि नमो शेतकरीबद्दल अनेक काही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये विचारायला विसरू नका, त्याच्यावरती सुद्धा आपण नक्कीच रिप्लाय देण्याचा प्रयत्न करू. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.